छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गोष्ट. Chhatrapati shivaji maharaj नियोजन आणि नियम यांच्या बाबतीत एकदम चोख. कोणतेही काम किंवा युद्ध मोहीम पार पाडण्यापूर्वी ते योग्य नियोजन करायचे. तसेच रयतेच्या सुरक्षेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी काही नियम घालून दिले होते. पण हे नियम पाळले जात आहेत की नाहीत हे छत्रपती शिवाजी महाराजांना बघायचे होते. म्हणून ते एक दिवस वेषांतर करून स्वराज्याची पाहणी करण्यासाठी गेले. पाहणी करून Chhatrapati shivaji maharaj गडाच्या दरवाजापाशी आले. सायंकाळ झाली होती, सूर्यास्त झाला होता, त्यामुळे गडाचे दरवाजे बंद झाले होते. कारण सूर्यास्त झाला की गडाचे दरवाजे बंद करायचे आणि सूर्योदय झाला की दरवाजे उघडायचे असा एक नियम होता. मधल्या वेळेत कोणीही येऊ जाऊ शकत नव्हता. दरवाजासमोर एक मावळा पहारा देत उभा होता. त्याचे नाव होते Savlya tandel. हा मावळा वयाने खूप लहान होता, त्यामुळे त्याची परीक्षा घ्यायची असे शिवरायांनी ठरवले. शिवरायांनी वेश बदलला होता, त्यामुळे Savlya tandel त्यांना ओळखू शकला नाही. शिवरायांनी त्याला मोठ्या आवाजात सांगितले, गडाचे दरवाजे उघड, आम्हाला आतमध्ये जायचे आहे. त्यावर सावळ्या तांडेलने ठणकावून सांगितले, दरवाजे उघडणार नाही. शिवरायांनी बऱ्याच प्रकारे त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला, पण तो काही मागे हटला नाही. शिवरायांना त्याचे कौतुक वाटले. दुसऱ्या दिवशी शिवरायांनी त्याला बक्षीस देऊन त्याचे कौतुक केले. मित्रांनो, या कथेवर आधारित वा भा पाठक लिखित एक कविता आहे. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. ही कविता तुम्हाला माहीत असेलच, तर नक्की वाचा आणि म्हणा.